नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अमित शहांचा भाजप कार्यकर्त्यांना कानमंत्र. राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना कानमंत्र दिल्याचं पाहायला मिळत आहे. 2024ला महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं म्हणत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी मोठा विश्वास व्यक्त केला. तर 2029मध्ये एकट्या भाजपच्या जीवावर सरकार आणायचं, असंही अमित शहा यांनी भाजप कार्यकर्त्यांसमोर म्हणाले. यासोबत महाराष्ट्रात भाजप महायुतीचं सरकार येणार असा शब्द देतो, असंही अमित शहा म्हणाले. महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या राजकारणाची दिशादशा बदलेल हे अनुभवावरून सांगतो, असं कार्यकर्त्यांना अमित शहा म्हणाले. निराशेला गाडून कामाला लागा, असं आवाहन करत अमित शहा यांनी भाजप कार्यकर्त्यांना कानमंत्र देत त्यांच्यात उत्साह भरला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश जी योजना आखेल ती कार्यान्वित करा, मंडळ आणि वॉर्ड स्तरावर राज्य सरकारच्या योजना पोहोचवा, असं आवाहन देखील अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे.